नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे आणि पनवेलसाठी महानगर अध्यक्ष म्हणून मी काम करतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा व्हिडिओ राजकीय नाही. हा व्हिडिओ तुमच्या माझ्या आयुष्याशी, आपल्या मुलांच्या भविष्याशी निगडीत आहे. तुम्हाला काही माहिती द्यायची आहे, काही गोष्टी संदर्भात तुम्हाला अवगत करायचं आहे, यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवतोय. मित्रांनो, काल संध्याकाळी साधारणतः साडेसात आठच्या दरम्यान मी माझ्या सहकाऱ्यांसह पनवेलमधल्या नवीन पनवेलच्या सिडको गार्डनमध्ये गेलो होतो, सेक्टर पाचच्या. तिथे काही तरुण मुलं मला सिगरेट पिताना आढळली. आता तरुण मुलांनी सिगरेट पिणं याच्यामध्ये खरं तर तुम्हाला काही वावगं वाटणार नाही, परंतु सिगरेटचा एक वेगळा स्मेल असतो, गंध असतो. त्याच्या व्यतिरिक्त हा गंध मला वाटला. मी थोडा त्यांच्या जवळ गेलो, मी त्यांचा शूट सुद्धा करून घेतलं. मला जवळ गेल्यावरती जो जी तीव्र गंध जो माझ्या नाकामध्ये गेला, त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की ही मुलं सिगरेट पित नाहीत. थोडं त्यांच्या आसपास रेंगाळलो, त्यांच्या चर्चा ऐकल्या, त्यावेळी लक्षात आलं की ही मुलं गांजा पित होते. गांजा, सिगरेटमधला तंबाखू बाजूला करून त्याच्या जागी यांनी गांजा भरला होता आणि ती गांजा ही मुलं पित होती. बरं, ही मुलं काही कुठे त्यांना कुठेतरी रस्त्यावरची होती का? अजिबात नाही. नाक्यावरची होती का? आपण ज्यांना म्हणतो छपरी मुलं होती का? अजिबात नाही. ही सर्व मुलं चांगल्या घरातली दिसत होती, ज्यांचे आई वडील कदाचित कुठेतरी खूप चांगल्या जागी नोकरीला असतील, खूप चांगलं आयुष्य जगत असतील, अशा घरातली ही मुलं. मला आश्चर्य वाटलं, ते सिगरेटच्या नावाखाली, सिगरेट पिणं वाईट आहेच, परंतु त्या सिगरेटच्या नावाखाली ते गांजा फुकत होते. मला ज्यावेळी माझ्या मित्रांशी, माझ्या सहकाऱ्यांशी या विषयावर मी चर्चा केली, त्यावेळी माझ्यासमोर जी माहिती आली ती माहिती अत्यंत धक्कादायक आहे आणि धोकादायक आहे. पनवेलमधल्या जवळपास साठ ते सत्तर पानटपऱ्यांवरती फक्त शंभर रुपयाची गांजाची पुडी विकत मिळते. फक्त शंभर रुपयामध्ये तुमची मुलं नशेच्या आहारी जात आहेत. तुम्ही खूप प्रेमाने त्यांना जे पाचशे सहाशे रुपये देताय खर्चाला रोज, त्यातले शंभर रुपयाचा गांजा त्यांना कुठल्याही पानटपरीवरती मिळतोय.
पूर्वी ते हुक्का पार्लर जे चालू होते, ज्याच्याकडे पोलिसांनी कधीच लक्ष दिलं नाही, त्या हुक्का पार्लर जसे बंद झाले तशी ही मुलं या गांजाकडे वळली. आणि आज पनवेल महानगरामध्ये गांजाचं प्रमाण इतकं प्रचंड आहे. मी तुम्हाला नुसतं कळंबोलीची मी यादी माझ्या मित्रांकडून मागवली. धन्वंतरी हॉस्पिटलच्या बाजूचं गार्डन, रोडपालीला जाताना नाल्या बाजूच्या झोपड्या, भीमा कॉम्प्लेक्सच्या मागे, कळंबोली रेल्वे स्टेशनच्या धक्क्यावर, गणपती विसर्जन तलाव, रोडपाली बस डेपो, पनवेल मधली सर्व सिडकोची गार्डन्स जिथे लाईट नाहीये, दिवाबत्तीची सोय नाहीये, अनेक सोसायट्यांच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीच्या आडोशाला बसून ही पोरं गांजा पित आहेत. सोसायटीवाले त्यांना हरकत घेऊ शकत नाही, कारण सोसायटीवाले घाबरतायत. या सगळ्यावरती नियंत्रण कोणी ठेवायचं? या सगळ्यावर नियंत्रण ठेवायचं काम आहे पोलिसांचं. पण दुर्दैवाने या पान टपऱ्यावरती मी परवा एक छोटासा व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये एक तरुण मुलगा कॉलेजचा तो एका डीजीपीला सांगत होता की सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ड्रग्ज कुठे मिळतं हे जर कॉलेजच्या मुलांना कळू शकतं तर पोलिसांना कसं कळत नाही? अहो, हा प्रश्न सगळीकडे लागू होतो. जर पान टपऱ्यांवरती गांजा मिळतो ही गोष्ट कॉलेजच्या तरुण मुलांना कळते, मुलींना कळते, ही गोष्ट पोलिसांना माहित नाही. अरे पन्नास शंभर रुपयाच्या त्या हप्त्यासाठी आपण आपल्या उद्या तुमचा मुलगा तुमचा तुमचा मुलगा जर गांजाच्या आहारी गेला तर हे जे असे पैसे येणार आहेत तुमचे, या पैशांमधून त्या मुलाला सुधारणार आहेत? व्यसन लागायला फक्त दोन दिवस लागतात, व्यसन सोडवायला दोन दोन वर्ष कामी येत नाहीत. दोन दोन वर्ष प्रयत्न करून सुद्धा मुलांची व्यसनं सुटत नाहीये. कुठेतरी आपण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करूया, कुठेतरी पैशाला लात मारूया आणि पोरांची भवितव्य बघूया. दुनियेकडून आपण घेतोय पैसे, कुठेतरी पैसे घेणं टाळूया. हे कदाचित आरोप वाटतील आणि जर वाटत असेल की मी आरोप करतो हे खोटे आहेत तर उद्यापासून सिरीज लावेल मी, सिरीज, कोण कुठून किती कसे पैसे घेता येते. निदान काही बाबतीमध्ये तरी पैसा लांब ठेवूया, पोरांच्या भवितव्याकडे बघूया. मारा ना गार्डन मध्ये राऊंड, होऊ दे ना तुमची गार्डन मध्ये फेऱ्या. स्वतःच्या मुलासारखे बघा ना जरा, मुलं जी गांजा पित आहेत स्वतःचे मुलं समजून हटका ना त्यांना, करा ना कायदेशीर कारवाई त्यांच्यावरती. जाऊ दे दोन दिवस पोरं जेलमध्ये, कळू दे ना जेल काय असतं ते, काहीतरी कारवाई करूया. आणि तुम्हाला माहित नाही गांजा कोण विकतंय? त्या खडकपाड्यातली बाई गांजा विकते माहित नाही तुम्हाला? सगळी ठिकाणं तुम्हाला माहित आहेत कुठून गांजा मिळतात ती, पण तुम्हाला कारवाईच करायच्या नाहीये. आजपासून सिरीज लावू आम्ही, पोरं ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत गांजा पितात तो व्हिडिओ आणि त्या पोलीस स्टेशनची हद्द दोन्ही लोकांच्या समोर आणू.
सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू, पण या गोष्टीमध्ये अजिबात सहकार्य मिळणार नाही. या गोष्टीत कारवाईच हवी आहे. आज ही चांगल्या घरातली अहो मुली मुली गांजा पितात सिगरेटच्या नावाखाली. माझे हात जोडून सगळ्या बहिणींना विनंती आहे, देवाने स्त्री आणि पुरुष हा भेद केलेला आहे, तो स्वीकारा. तो कामाच्या बाबतीत कोणी करत नाहीये, परंतु पुनरुत्पादनाची, पुनर्निर्मितीची क्षमता फक्त देवाने स्त्रियांमध्ये दिलेली आहे. हे सिगरेट फुकून, गांजा, चरस पिऊन जे बाळ तुमच्या पोटात जन्माला येणार आहे त्या बाळाच्या आयुष्याची, त्याच्या शरीराची पोटात असताना माती करू नका. ती निसर्गाने तुमच्यावर दिलेली जबाबदारी आहे. जी निर्मिती तुमच्यापासून होणार आहे ती सुदृढच झाली पाहिजे. तुमची निर्मिती सुदृढ झाली ना तुमच्या आई वडिलांमुळे, ते या व्यसनांपासून लांब राहिल्यामुळे तुमची निर्मिती सुदृढ झाली ना, तुमची जबाबदारी आहे. तुमच्यापासून जे मूल निर्माण होणार आहे ते सुद्धा सुदृढ असलं पाहिजे. त्यामुळे विनाकारण त्या स्टेटसच्या नावाखाली मित्रांमध्ये दाखवण्यासाठी मी किती पुढारलेली आहे, त्यांनो ते सिगरेटच्या नादाला लागू नका. गर्भाशयाचा गर्भाशयाचा धुरांड करून घ्याल तुम्ही, ज्याच्यामध्ये कुठलाही बाल बाळ जिवंत राहू शकत नाही. जर या गोष्टींची काळजी करा. माझं पोलीस बांधवांना हात जोडून विनंती आहे, जे कोणी अशा पद्धतीने शहरात गांजे विकतायत त्यांना खेचून घराच्या बाहेर काढा, घराच्या बाहेर खेचून काढा. अख्खा समाज तुम्हाला दुवा देईल, अख्खा समाज तुमच्या मागे उभा राहील. जिथे बघतोय आपण तिकडे पोरं गांजा पितायत कोपऱ्यात. वाईट नाही वाटत समाज म्हणून आपल्याला? एक पनवेल मधला पुढारी याच्या विरोधात स्टँड घेत नाहीये, आमदार याच्या विरोधात स्टँड घेत नाही, एक नगरसेवक तुमचा याच्या विरोधात स्टँड घेत नाही. कशासाठी मतं देताय यांना? यांना मतं काय फक्त रस्त्यातले कमिशन खाण्यासाठी देताय तुम्ही? तुमच्या पोरांचं भवितव्य या नगरसेवकांच्या, आमदारांच्या हातात आहे, त्याच्यासाठी मतं देताय ना? आणि तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे, हे हजार दोन हजार घेऊन मतं देताय ना तुम्ही, तुमच्या मुलांच्या भवितव्याशी तुम्ही खेळताय. बंद करा हे सगळं. मुलं जर तुम्हाला वाटतं, कुठल्याही आईबाबाला वाटतं आपली मुलं हे व्यसनांपासून दूर राहावीत, तर तुम्ही सुद्धा काही गोष्टींमध्ये समाज म्हणून तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. फक्त माझा मुलगा पित नाही ना, बस झालं, माझं घर सुरक्षित आहे. तुमचं घर पण सुरक्षित नाही, कारण व्यसन लागायला फक्त दोन दिवस लागतात, दोन तास लागतात, दोन मिनिट लागतात, सोडवायला वेळ नाही, सोडवूच शकत नाही तुम्ही. माझ्या घरचं सांगतोय, माझा भाऊ व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. आज अख्खं घराने मिळून ठरवलं तरी त्याचं व्यसन सुटत नाही. सहा महिने त्याला पाठवला होता व्यसन सोडवण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्रावरती, सहा महिन्यांनी आल्यावर पुन्हा व्यसन सुरू झालेलं आहे. हे वाटतं तेवढं सोपं नाहीये. घरच्या घर बर्बाद झालेले आहेत, बर्बाद.
मुलं संस्कार विसरतात या व्यसनांच्या नादाने. एक केस माझ्या समोर आली होती, इथे स्वतःचा त्याला मिळाला नाही गांजा वेळेवरती, स्वतःच्या इथे कापलाय त्यांनी, इथे कापलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यावरती परत तिथे गांजा मिळत नाही म्हणून टाके मारलेले होते, ते टाके उचकून काढलेले आहेत. इतक्या वाईट अवस्था होते. समजून घ्या, समजून घ्या काय लेवलला आपला समाज चाललेला आहे. हात जोडून विनंती आहे, या मुलांचं काउन्सिलिंग करा, त्यांना समजवा लहान भावासारखं. पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे, समाजाने समजावणं गरजेचं आहे, त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. याच्या पुढे आम्ही ही मोहीम सुरू करतोय. आमची इच्छा आहे की तुम्ही सुद्धा आमच्या सोबत उभं राहावं, कारण हा विषय राजकारणाचा नाही, हा विषय तुमच्या आणि आमच्या मुलांच्या भवितव्याचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.